नमस्कार, गौरी मुखवटे सेंटर आपल्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत की आपल्यापाशी मुखवटे किती प्रकारचे अवेलेबल आहेत. पण किती प्रकारचे अवेलेबल आहे पाहण्यापेक्षा आपण सर्वात जास्त चालणारे मुखवटे पाहू, कारण आपल्यापाशी बरेच प्रकारचे अवेलेबल आहेत, पण जे आपल्यापाशी स्पेशल आहेत, ज्याच्यासाठी आपल्यापाशी गिराईक दुरून येतात ते आपण पाहू. आता ह्या जो मुकुटा आहे हा मुकुटा स्पेशली खळीवाला आहे. याला गालाला डिंपल आहे, खळी आहे आणि मुकुटा पण असा मॅट फिनिशिंग मध्ये असल्यामुळे त्याच्यावर लाईटचा वगैरे इफेक्ट पडणार नाही. आपण मुकुटा म्हणजे जेव्हा आपण आरती पूजा करतो तेव्हा लाईट, दिवा, अगरबत्ती कशाचा त्याच्यावर इफेक्ट पडणार नाही. आणि जे ग्लोसीमध्ये असतात त्याच्यावर कसं असते की समजा आपण लाईट वगैरे लावलो, लाइटिंग लावलो तर त्याचा इफेक्ट पडते आणि मुकुट्याचा कलरमध्ये शेडिंगमध्ये चेंजेस होते, पण याला तसं काहीच होणार नाही. आणि पाहू शकतो आपण याची लिपस्टिक बी पाहू शकतो आपण, पूर्ण अशी नॅचरल बॉडी पेंटमध्ये मॅच झालेली आहे. आयब्रोज पाहू शकतो, आयब्रोज पण अशी पट्टा म्हणजे पेंटने उभं केलेलं नाही, तर पूर्ण व्यवस्थित असे केस दिसत आहेत आयब्रोजचे बी आणि पापण्या वगैरे पूर्ण कलरिंग नंबर एक आहे. आणि आपण मुकुटे जर आपण कुठेही मुकुटे घेताना काय पाहायला पाहिजे तर आपण मुकुट्याचे जे कानात घालतो आपण कानातले, ते कानाचे होल व्यवस्थित असायला पाहिजे. जे आपल्यापाशी आहेत सर्व मुकुट्याचे आपल्यापाशी व्यवस्थित केलेले असतात, आपण अगोदरच चेक करून ठेवलेले असतात. आपले कानातले नॉर नॅचरल आपण नॉर्मली जे कानातले घालतो ते सर्व त्याला घातले जातील. आणि नाकात पण नथ घालण्यासाठी मोठे छिद्र आपले आपल्यापाशी अवेलेबल आहेत, कारण मुकुटाला मार वगैरे लागणार नाही, नथ आपण घालतोय व्यवस्थित घातल्या जाईल. आणि छिद्र आरपार असतात, म्हणजे दांडी बी मोठी असेल काय असेल तरी ते बसून जाईल. आणि आपण पाहू शकतो की आपण जी बिंदी असते डोक्यावर, बिंदी लावण्यासाठी एक तिथं वरी होल केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण असं काटा पिन वगैरे सेफ्टी पिन काही लावून असं वरी बिंदी पण लावू शकतो. हा झाला खळीवाला. आणि याच्यामध्ये विदाऊट खळीवाला एक आहे, हा विदाऊट खळीमध्ये आहे, म्हणजे काही जणांना फक्त गोल चेहरा पाहिजे असते, त्याला गालाला खळी वगैरे नको म्हणतात, तर ते पण आपल्यापाशी अवेलेबल आहे. आणि यामध्ये छोटा साईज एक पण जो तीन फुटाच्या बॉडीला सूट होईल असा छोटा साईज पण अवेलेबल आहे. तर हे स्पेशली सर्वात जास्त चालणारे हे तीन पॅटर्न आहेत. आणि या तिन्हीमध्ये आपल्यापाशी चंद्रकोर अवेलेबल आहेत, जे आता जिजाऊ टाईपमध्ये चालत आहेत. आणि याच्यामध्ये ग्लोसी एक असतो, तर आपण ग्लोसी पण दाखवून टाकू. आता हा आहे ग्लोसीचा, हा नॅचरल म्हणजे रेग्युलर कलरिंगमध्ये आहे, जो ग्लोसीमध्ये असतो शायनिंगमध्ये असतो. तर याची लिपस्टिक वगैरे पाहू शकता आपण की दोघांमध्ये काय फरक वाटतो काय नाही वाटतो. आणि याचे बाळ, याचे बाळ पण आपण पाहू शकतो की पूर्ण कलरिंग व्यवस्थित असते बाळाची पण. आणि एक मिनिट, हे पहा, हे बाळ आहेत, बाळाची पण कलरिंग पाहू शकतो आपण. फेट्याला पूर्ण मखमल लावलेला आहे, लेस लावलेली आहे, त्याचे पण आयब्रोज पाहू शकतो आपण, आयब्रोज डोळ्यात काम केलेलं आहे, पापणी आहे, ओठाची कलरिंग पाहू शकतो. पूर्ण मुकुटा असा व्यवस्थित मस्त कलरिंग झालेले, बाळ पण असे गुबगुबीत आपल्यापाशी छान बाळ आहेत.
आणि मुलीचे पण आपण चेहरा पाहू शकतो. हा आहे मुलीचा चेहरा, हा मुलीचा आहे. यामध्ये बी बघा आपण कानातले घालण्यासाठी होल आहेत आणि याला याला पण आपण व्यवस्थित मस्त सजवू शकतो, कानात घालू शकतो, टिकली वगैरे लावू शकतो, गजरा बांधू शकतो. ओटाची कलरिंग आपण पाहू शकतो की ओटाची पण कलरिंग किती मस्त केलेली आहे. तर हा आपल्यापाशी सेट अवेलेबल आहे आणि आपल्यापाशी बुकिंग ऑनलाईन पण चालू आहे, घरपोच पण आपण सुविधा देतो आणि शॉपवर पण आपण येऊन व्हिजिट जर केले तर सगळ्यात उत्तम. तर आपण आपले गौरी मुखवटे सेंटर शॉपवरती एक वेळेस व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.